मित्रांनो, गुड मॉर्निंग. Vinayak wakchaure या युट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर काय म्हणते ऋतू, अहो कुठं हरवलो होतो आपण?
एवढं जोरात स्वागत केलं यांनी, टचकले मी.
कुठं हरवलो होतो आपण?
हा ना.
हा,
इथंच होतो, कुठं हरवलं होतं?
देवा,
कुठं हरवलो होतो सांग बरं आपण? इतके दिवस झाले, 2-4 दिवस नाही, 7 दिवस झाले आपल्या चॅनलवरती व्हिडिओ नाही.
2-4 दिवस कुठे हरवले?
कुठं हरवलो होतो ते सांगा बरं.
आपलं सॉंगचं Shooting चालू होतं ना, त्याच गडबडीत होतो आपण.
हा, सॉंगचं Shooting चालू होतं आणि सॉंग कधी येणार आहे आपलं?
लवकरच येणार आहे, मला पण माहित नाही कधी येणार आहे.
हा, पण लवकरच येणार आहे. Shooting वगैरे कसं झालं ऋतू?
एकदम भारी झालं Shooting.
हा ना, बरं वाटलं ना Shooting होऊन? Shooting होताना तुला चांगलं वाटलं ना?
भारी
भारी वाटलं.
मग हिरोईन होत्या त्या.
त्या भूमी सॉंग बघायला मजा येणार आहे की नाही?
खूप मज्जा येणार आहे, खूप भारी शूट झालंय सगळं.
खरंच एकदम मस्त झालेलं आहे, लय मजा येणार आहे. हा ऋतू, आता नाश्त्याला काय बनवली?
चहा चपाती.
दे मग चहा चपाती मला.
होते ना चहा, आता ठेवला.
यो गॅस बंद झाला वाटतं बघ.
बंद आहे तो गॅस, बंदच आहे, बंदच आहे.
बंदच आहे. गॅस वरून सारखं सारखं
हा ना,
अरे सारखं सारखं काय, आता मी बरोबर बोललो.
नाही नाही, बंदच आहे तो गॅस. पाणी
भूमी, शूटिंगच्या वेळेस तुला काय कमी पडलं?
नाही.
कमी पडलं.
जेवण वगैरे?
असं काय विचारत आहे?
जेवण वगैरे काय कमी पडलं ऋतू तुला?
असं काय नाही, जेवले व्यवस्थित एकदम,
मला पण काय कमी,
झालं जेवण वगैरे एकदम प्रॉपर?
एकदम प्रॉपर.
एकदम भारी.
अरे मस्त, मग काय नाही विषय.
असं काय तुम्हाला कमी पडलं?
हा,
अगं बाई, सांगायचं ना मला,
तुम्हाला पुरवता पुरवता मला कमी पडलं. नाही नाही, असं काहीच नाही झालं, एकदम मस्त पैकी जेवण वगैरे.
सांगायचं ना मला.
आणि आपल्या सॉंगच्या वेळेस आपली कसली अडचण आली?
नाही.
नाही, अजिबात नाही, कसलीच नाही, एकदम व्यवस्थित झालं सगळं.
कसलीच अडचण नाही आली. देवबाप्पाने आम्हाला सगळं दिलं.
हो.
जिजे बाप्पा, जिजे बाप्पा, देव बाप्पा. आहे का नाही भूमी? सगळं दिलं की नाही आपल्याला? काय काय दिलं ते तुम्हाला कळलंच व्हिडिओ मध्ये, सॉंग मध्ये.
हो, सगळं.
सॉंग येणार आहे लवकर. सॉंगची मी तारीख आहे तुम्हाला आता सांगणार नाहीये, पण लवकरात लवकर येईल.
आणि लोकेशन तर एवढे भारी भारी सापडले ना आम्हाला, कवास रेवास.
हा.
बघा मग तुम्हाला किती मजा येईल बघायला, आहे का नाही भूमी?
बघायला खूप भारी वाटेल.
भारी वाटेल म्हणजे सॉंगला बरोबरून काय करायचंय?
प्रेम द्यायचंय, चावतू जायचंय.
छाव थोडासाच
गेला तू,
नाही गेला, एकदम थोडासा,
गेला.
गेला तू,
एकदम थोडासा तो गेला होता.
गेला ना तू.
नाही.
आणि मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट <coughs> सांगायची, सांगू का भूमी?
कसली?
काय
सांगू का?
सांगा तरी.
मलाच आठवना, थांबतो मी, तुम्ही आठवतो मला काय सांगायचं होतं.
<laughs> चुचून सांगते, काही सांगायचं नाही.
अहो मित्रांनो, <coughs> आठवलं होतं. आणि रात्री ना इतके बेकार हाल झाले माझे खोकल्याने, पूर्ण कप बाहेर पडला.
लय खोकला लागला होता दाजींना रात्री 2:45
बाबो, 3
3:30,
वाजता,
वाजल्यापासून.
3:30, 3:30.
3:30, हा 3:30 वाजता तुम्हाला खोकला लागला. यांनी 2:45 वाजता उठवलं होतं मला तेव्हा. हा, तेव्हा उठले होते, एवढा जबर
अ बाळ, बाळ 3:30 वाजता खोकला लागला, मी तुला 2:45 वाजता कसं काय उठवायला आलो?
3:45ला उठवलं.
सॉरी, 3:45 वाजता.
तर त्या खोकल्याने फार इतकं बेकार करून टाकला, कपाचा खोकला होता.
3:45 वाजता. हा ना, लय बेकार अवस्था झाली होती दाजींची रात्री.
हा
उलट्या केल्या.
आता बरं आहे का तुम्हाला? आताच तुम्ही वरती आले ना, त्यामुळे तुमचे.
आता बरं आहे.
आता आहे ना तुम्ही दवाखान्यात जाऊन या बर का.
हा जातो जातो.
दवाखान्यात जा.
मागच्या वेळेस पण लागलं होतं तेव्हाच म्हटलं होतं की दवाखान्यात जाऊन या, तेव्हा गेले.
लागलं होतं, काय लागलं होतं?
खोकला.
खोकला.
खोकला लागला होता तेव्हा. नाही नाही मित्रांनो, जायचंय दवाखान्यात, जातो आता, यांनी सांगितलंय म्हटलं, पण आता काही गरज नाहीये.
असं मागच्या वेळेस पण म्हणले होते दाजी, परत आला खोकला त्यांना.
हा तुम्ही असंच म्हणताय गरज नाही गरज नाही.
आता जावं लागेल तुम्हाला, आता यांना घेऊन जा दोघ जण.
नाही भाऊ, मी आता नाही जात. आता आपल्या गाण्याची एडिटिंग बाकी, सगळं काय बाकी, ते काम पूर्ण करायचंय मला, दवाखान्यात नंतर जायचंय.
नाही ते जाऊन या मग
एडिटिंग करशान पण खोकला.
हा आधी दवाखान्यात जाऊन या, मग एडिटिंगला जाऊन या.
नाही नाही, आज तिथं जायचं पहिलं.
एक
मित्रांनो आपल्या गाण्याची एडिटिंग पण चालू आहे आणि लवकरात लवकर कमिंग सून आहे. काय करू तू हिला तर मारीचे
<laughs> चान्स मारून घेतला मारायचा,
हिच्या जवळ गेलो आणि तेवढाच आळस.
मारायचा चान्स मारून घेतला यांनी.
ऋतू तू आज आंघोळ करून सुद्धा आंघोळ केल्यासारखी नाही वाटत, ती झोपच झाली नाही वाटत व्यवस्थित.
अहो आज त्यांची तब्येत नाही. मग रात्रभर तुम्ही जागवलं ना, तुम्ही तुमच्या खोकल्याने जागवलं, त्यांची झोप नाही झाली.
तुम्ही जागा
हा का? अच्छा अच्छा ठीक आहे ना.
ठीक आहे.
मशीन लावले बघा धुवायला, मशीन मध्ये कपडे लावले धुवायला.
आज बिछाना लावलाय धुवायला.
ब्लँकेट
हा अहो मित्रांनो, खरंच रात्री लय जाम झालतो मी. काय करू तू किती जाम झालतो, मला किती बडबड केली तू.
सांगू बडबड
बडबड केली का नाही पण?
मग माझं डोकं दुखतं, माझं डोकं दुखतं.
हा
कोण पहिल्यांदा सांगितल्यावर जायचं मग दवाखान्यात.
बरोबर आहे, पहिल्या टायमालाच गेले असते दवाखान्यात तर झालंच नसतं.
कशाला दुसऱ्यांना पण त्रास द्यायचा. मम्मी असते तर लय घोडी दिले असते.
हा
मम्मी पाहिजे नव्हत्या फक्त.
मम्मी कुठे गेलेच माहिती का आपल्या युट्यूब फॅमिलीला?
नाही ना,
मम्मी आमच्या मुंबईला गेले.
हा मम्मी आमच्या मुंबईला गेलेत. भरपूर दिवस झाले, 7 दिवस झाले आपल्या चॅनलवरती व्हिडिओ नाही. किती?
हा पण मम्मी जाऊन 7 दिवस नाही झाले, 2च
हा मम्मी जाऊन 2 दिवस झाले.
दोनच दिवस झाले.
दिवस झाले.
7 दिवस काय झालं माहिती मित्रांनो, आमचं आहे ना सॉंगचं Shooting वगैरे झालं, त्यानंतर मी तर खोकल्याने जाम होतो आणि फुल आजारी होतो, इतका त्रास झाला. काय झालं भाऊ? काहीतरी कानातल्या कानात बडबड केली.
नाही हो, तुमच्या त्या आकड्याची केस म्हणे. इकडे या ना, जा पळा.
हा हा एक नंबर दिसत ते.
बघू दे मला कशी दिसते, भारी वाटते. काय नाही, ओके. हा एकदम ओके.
मस्त दिसते, मस्त दिसते तशी. काय चालू तुझं आता? भूमी, मोबाईलचा कवर फुटला.
भूमीचा हात
हा ना.
भाऊजींनी तोडला असणार आहे.
संपला. संपला आता, काय खरं नाही तुमच्या आता.
संपू दे, तुटला तर तुटला मोबाईल.
मला नाश्ता देशील?
आता देणार आहे ना, चहा उकळलाय.
मग कसं देणार आहे?
येताय उभे होते, मला वाटलं बंद केला गॅस.
कसं देणार आहे?
कसं?
या ताई उभ्या होत्या. हे बघा, हिच्यापाशी मोबाईल फिरवला काय आला हिला आळस त्या मारी. हा ना, हिचं काही सांगायला गेलो तर आला हिला आळस. काय बोलू का नको?
काय झालं?
आळशी बाई.
काय झालं ताई?
म्हणजे आळस असं, तू आळशी बाई तशी नाही, फक्त आळस येते म्हणून ते आळस.
गजब इन्सल्ट ताई, गजब इन्सल्ट. मी नसतं ऐकून घेतलं, मी नसतं ऐकून घेतलं ताई.
गजब इन्सर्ट. तुला एक नाव पाडू का भूमी?
नको दादी, बस कर.
शांत बस. तू किती काय काय ऐकून घेते माहितीये का मला. मी नाही ऐकून घेतलं.
हा भूमी, हे ऋतू, काय काय ऐकून घेते भूमी? नको सांगू आता.
असं काय ऐकून घेत नाही मी, खोटं नाही बोलायचं. काय ऐकून घेते मी?
फोडू भूमी तुझं भांड.
कसलं?
मोगॅम्बो खुश हुआ.
आणि मित्रांनो, भूमीला पुळी आली.
मला पिंपल आला पहिल्यांदा इथं.
पिंपल.
पिंपल इथं आला इथं. आ दुखतोय.
काय खरं नाही हो. हे ऋतू, तू येणार आहे का आज बाहेर फिरायला?
खरंच नाही, अशा आशा नका लावू बर का, लय राग येतो मला.
हा ना, खोटी आशा दाखवते हे, नाही नेणार.
आता मी तुला कसलीच आशा लावत नाहीये. तुला बाहेर पण न्यायचं नाही का कुठंच न्यायचं नाही. मी असंच बोललो तर लगेच म्हणती आता हे हा लगेच कसं हा
नाही यायचं मला. तुम्ही असंच करता.
हा, असं.
हा, हा, कसं नाही तर काय, तिने तसंच तर केलं.
हे काय होतं?
हो
आता मी बोलणार पण काहीच बोलणार.
नाही, आता कुठं जायचं नाही बाई सध्या तर आपल्याला.
आता नाही बोलायचं, आता नाही बोलायचं ताई.
जस काही लय नेते फिरायला सांगू राहिले.
बोला फक्त, मीठ टाकू का चहात? चहात टाकू का मीठ? बोला फक्त लगेच.
चहात मीठ, दूध फुटलं ना मग सांगतो तुला.
आता नाही फुटणार.
चहात मीठ टाकू का सांगू राहिले.
मग कशाला आम्ही ताईंना असं केलं?
यायचंय का तुला?
नाही यायचं मला कुठं, त्रास नका देऊ बर का.
खालच्या घरात सोडतो ना काम आवरायला.
नाही, आम्ही आवरून घेऊ.
आवरल मग.
पाय दिलेत ना त्यांना छान.
दे भूमी, दे बाबा नाश्ता दे मला, लय वेळ झाला बाई. तुम्हाला काय तुमचं नाही लागलो ना तर काय खरं नाही माझ्यावाला. काय नाश्त्याला एवढं परत एकदा सांग मला काय.
इडली, डोसा, सांबार, मेंदूवडा.
सांभाळ सांभाळ.
मेंदूवडा.
तुला मेंदू आहे का?
मग रोज रोज एकच प्रश्न, काय नाश्ता काय खाते रोज आपण? चहा आणि चपाती.
चहा आणि चपाती पण मला
आणि त्यात इथं आत्ता ताईंनी पण सांगितलं होतं.
खायचं नाहीये चहा आणि चपाती. आला लोड बघा, लोड बघा किती आला.
लोड नाही आला मग, हे खोटी गोष्ट आहे ना. रोज चहा चपाती नसली का विचारते चहा चपाती नाही केली, आणि जेव्हा चहा चपाती असते तेव्हा मला चहा चपाती नाही खायची असं करते.
हा
हे पण आणि ते पण.
दे चल, जाऊ दे आजचे दिवस दे चहा चपाती. चला तर मित्रांनो, बाय बाय, भेटूया उद्याच्या व्हिडिओत.
आजचे दिवस.
आणि आता इथून पासून आपले यार यार इथून पासून आपले रोज व्हिडिओ येणार आहे आणि सॉंगला जास्तीत जास्त सपोर्ट करा. लवकरात लवकर आपलं गाणं येणार आहे आणि त्याला जास्तीत जास्त प्रेम द्या. जेवढं शेअर करता येईल तेवढं शेअर करा.
सगळ्या घरातल्यांना ऐकवा. त्यानंतर इंस्टाग्रामला रील्स वगैरे सोडा, कोलॅबरेशन करा, स्टोऱ्या टाकू, सगळं सगळं डायरेक्ट दुरुळा करून टाकू. आणि लवकरात लवकर भेटू आपण पुढच्या व्हिडिओत. चला तर bye bye.
Bye bye.
Bye.